हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना. भावा बहिणींनो, सकाळपासून काय तुमच्या पूनमताईचा एकच व्हिडिओ आला, दिवसभर काय व्हिडिओच नाही आला. मतदान, मतदान, मतदान. पिया करती स्वयंपाक हो का, मतदान. आणि त्यात काय झालं, आज गेलतो जरा तालुक्याला, तालुक्यालाच उशीर झाला ना. ही काय आत्ताच आलोय. तुमचं दाजी तर लय गाराटलं, त्यांनी आहे ना स्वेटरच घेतला नव्हता. ठीक आहे, आलोय हो का, येऊनच बसलोय. मसाल्याचं सामान आणलंय मसाला करायला, तर फटाफट ऑर्डर टाका. मिरची कुठून आणायची मसाला? तर आता सध्याच्याला तर काय मी मिरच्याला आणलेल्या नाही तर बरं का. कसं आहे, थोडं थोडं, लगेच मोठा घास घ्यायचा नाही, थोडं थोडं आपण थोडं थोडं म्हणजे काय म्हणतात, पायरी ना पायरीवर चढायची. डायरेक्ट ह्या पायरीवर शेंड्याच्या पायरी पायरी उडी नाही मारायची. तर ह्यो का मसाल्याचं सामान आणलं या, हे दिसतंय का? ह्यो का मिरची, मसाल्याचं सामान. शॅम्पूच्या पुड्या संपल्या होत्या ना ग? ते काय का शिवण्या गजरा फिजरा लावून बसली आहे, वाट बघत बसली होती काय? मी नाही, मी तर करून ठेवते गजरा, पण लावत नाही. मी स्वेटर घातला होता ना, त्याच्यामुळं मला काय थंड नाही एवढी वाजली. टोपी फिपी कानाला लावली होती म्या, पण तुमचं दाजी चांगलं गाराटलंय.
मला वाटलं
तू सगळ्या तयारीत जाती मम्मी.
ए, मला वाटलं टोपीच फाटली काय नु, पप्पा काय असे करून केले.
म्हणजे तुझ्या बापाने बी तसली टोपी आणली का माकडाची?
मग तुला पण माहित नाही का?
मला नाही बाया माहिती.
अगं, ती केव्हा आणलेली?
घाला बरं अशी, बघू द्या मला कसं दिसतंय. तोंडच ठेवा बरं फक्त उघड आणि बघू द्या बरं कसं दिसतंय तुम्ही, मला बघू द्या. हा, म्हणजे बारक्या लेकरावानी बापाने सुद्धा तुझ्या टोपी आणली बया. खरंच बया, आता बाळा त्यात गुंडळून टाकायचंच बाकी राहिलं या. अहो खाली घे किती.
काय?
हा, आणि तसं घ्या खाली, आणि तसं, आणि तसं.
वर गोंडा एक.
कसं काय पण?
आता गाणं म्हणते तुमच्यासाठी मी एक हा. बाहेर रडतय ग टकुच्याला गोंडा लाव म्हणतय ग.
दी एक लावून गोंडा.
आणि अशी बी जमते.
तर बाळाला पण मी कपडे आणले आज भावा बहिणींनो.
दोन्ही बी जमतं नाही.
म्हणजे बाळाला जलमल्यापासून काय मी कपडे नव्हती आणली. याला आपल्या राजूच्या पिंकीच्या बाळाला कपडे नव्हती आणली, तर आता मी कपडे घेऊन आली. अशी कपडे घेऊन आली की त्याला थंडी गारट्याचा एकदम मस्त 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 असं गरम वाटल. पोरींला तर लय आवडली, <laughs> म्हणतात केवढूस डोकं आहे ग बाय गे बाळाचं. हो का, ही टोपडं आणलंय मी बारक्यासाठी.
बाळासाठी.
लय मऊ आहे.
लय इतकं मऊ आहे ना, कितीतरी छान असं वाटतंय त्याच्यात. ते डोक्यात घातलं तर बाळाला इतकं मऊ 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 वाटेल ना, तिथं लय खुश होईल बाळ. म्हणाल ही मला आज मऊ मऊ काय वाटतं या. तर हो का, बाळासाठी मी कपडे की आणली मसाल्याचं.
लय बारकं आहे. आपल्या डोकं ती डोकं लय वेगळं आहे.
अगं ती बारीक आता बाळ, आता बाळ आहे किती केलं तरी. तर बाळासाठी बी टोपी आणली, लय खुश होईल बाळ. बाळ लय खुश होईल. आकोने टोपी आणली, आकोने टोपी आणली. बाळाकडे जावं लागेल ना मला आता. कवा जाऊ काय डोकं चालना होय व. यावं लागल जाऊन. तर हो का, ही एक ड्रेस आणलाय बाळाला आणि ह्यो एक ह्यो फुल ड्रेस आणलाय. ह्यो फुल ड्रेस आणलेला आहे, स्वेटर टाईप. बाळ असं खुशच झालं पाहिजे. पाय सुद्धा पूर्ण झाकून आणि हात सुद्धा असा स्वेटर वाणी शेम टू शेम. हो का, आता हे स्वेटर कसा घातलेला आहे असं असं आहे ती बाळाचं आंगड. तर मी तुम्हाला दाखवती बाळाचं आंगड कशी काय आणल्यात, नक्की सांगा मला. आणि आज आज काय थोडा उशीरच झाला बरं का व्हिडिओ यायला. तर तुमची पूनमताई गेलेली होती तालुक्याला, तालुक्यावर यायला झाला ह्यो टाईम. तर आता मसाल्याचे पण ही केलेलं आहे काय मसाल्याचे म्हणजे मिरच्या मसालं ही सगळं आणलेलं आहे. तर आता लसूण तर इतका महाग आहे भावा बहिणींनो, आपल्या मसाल्याला लसणाचा पण वापर असतो ना, तर लसूण भरपूर महाग आहे. तर तुम्हाला सांगते किती 400 रुपये किलो लसूण. सांगा तुम्ही कसं काय करायचं, 400 रुपये किलो.
ही फुकणीला काय झालंय ग?
हा तर पुरींच चाललंय भात, भात बनवायची तयारी.
अगं फुकणीला बघ आधी, फुकणीला बघ, फुकणीला.
सकाळी केलं तर मी बोंबलाचं कालवण भाकरी संपलं काय कालवण?
हाय की.
कालवण आहे पण भाकर कुठली?
भाकर करावी लागल मग एखादी. मी सकाळी जेवली आहे, मग एकदा जेवत असती.
मसाले भात चाललाय का?
तर भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, मसाल्याच्या फटाफट ऑर्डर टाका, ज्याला मसाला पाहिजे त्यांनी. नंबर तर दिलेला आहे मागच्या वेळेस आपण, तरी पण मी आता नंबर तुम्हाला देते, तुमच्यावाला देते हो नंबर.
अपूर्वा तालुका का?
बर.
मसाल्यासाठी, मसाला ऑर्डरसाठी तुम्हाला नंबर देते मी 9822208582. तर ह्यो नंबर मसाला ऑर्डरसाठी व्हॉट्सअपला राहील. तर ज्याला मसाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका, कारण की आता मसाल्याचं सामान आणलेलं आहे.
काय?
आता इथून पुढं आपलं मसाल्याचं चालू होईल, म्हणजे कसं आहे आता करायला लागतील मला 1-2 दिवस बरं का. आता ही सगळं व्यवस्थित नीटनाटकं करून
हा, काही करशील तू.
कुठून आणायचा. आता डंका मशीन काय आपण आणलेली नाही, डंका मशीन काय आपण आणलेली नाही, त्याच्यामुळं आपल्याला बाहेरूनच कुठून आणायचंय मसाला.
मोबाईल देतो का?
तर मी काय म्हणते भावा बहिणींनो, ज्याला ऑर्डर करायचंय त्यांनी फटाफट व्हॉट्सअपला ऑर्डर टाका.
चार्जिंग आहे का?
तुमचं पूर्ण नाव, तुम्ही राहता त्या ठिकाणचा पत्ता, पोस्टल पिनकोड आणि मोबाईल नंबर, बरोबर ना? हा, माझ्या ध्यानातून गेले. आता वर्ष झालं ना, वर्ष झालं होतं मी मसाले हे केलेलं. तर गावाकडचा गावरान झणझणीत मसाला ऑर्डरसाठी हे तुम्हाला नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर व्हॉट्सअप करा. आता मागच्या वेळेस आपण दोन्ही पण नंबर दिलेलं होतं, तर फक्त मेसेजच करा भावा बहिणींनो, फोन काय कुणी म्हणजे करू नका. ही मेसेजद्वाराच तुमचा ॲड्रेस ही ज्याला मसाला पाहिजे त्यांनी पाठवा आणि गावाकडच्या मसाल्याची चव घ्या. बघा खाऊन एकदा तुमच्या पूनम ताईकडला मसाला कसा वाटतोय ती, आणि आवडला तर नक्की परत अजून ऑर्डर टाका. होय, आता आपण कसं आहे,
इथंच मम्मी, इथंच आणायचा मसाला.
हिथंच आणायचा मसाला
म्हणजे कुठून कुठून इथंच पॅकिंग ही करायची.
मग हिथंच करायची ना, हिथंच पॅकिंग ही करायची. तर हे काही मसाल्याचं सामान हे आणलेलं आहे मी. आता तुमच्या दाजीला चप्पल नव्हती, दाजी माझी वाट बघत होता तुमचा, कवा बायको चपले आणतील कवा मी घालतोय. होय, हा
तसं काय नव्हतं बा माझं. आता मी काय गेलतो डायरेक्ट पुढे निघून.
गेलता, पण आता मला वनवाशावानी ती तुमच्या पायातली चप्पल बघून रोज क्यू यायची.
हा का?
मग मला उगाच वाटायचं ना की बाया नवऱ्याला चप्पल नाही पायात, त्याच्यामुळं हो का दोन जोड भावा बहिणीनं चपलीचं आणलेलं इथं तुमच्या दाजींला, एक वापरायला आणि एक कुठं मुठं जायला.
एक वापरायला आणि एक उडवायला.
तर आता ते कुठं मुठं जायला बी वापरायलाच राहणार आहे आणि वापरायचा बी कुठं मुठं जायलाच राहणार आहे, खरं सांगायची परिस्थिती. तर बघू दाखवा चप्पल कशी आहे.
हा?
चप्पल दे ना, शेकत बसले तुमचं दाजी, गाराटले तरी.
गार लागलंय बुवा.
पप्पा खुश झाले चप्पल आणली.
चप्पलच नव्हती जायला इकडे तिकडे पुढे.
मी काय लय कार असतोय माझ्या डोक्याला, काय सांगायचं भाऊ बहिणींनो. हो का, ही कुठं जाय यायला चप्पल नवऱ्यासाठी.
आणि ही घरी वापरायला.
भारी आणली हं.
नवऱ्याची लय काळजी. तरी कापड मी घेतलं नाही तर तुम्हाला सांगते कापडच नाही घाला, पण कापड काय मी घेणार नाही. चटकावा त्यांचं ते काम कष्ट करून घेत्याल नाही तर राहत्याल. पण आता ही कसं आहे <laughs> पाय म्हणजे आता उग पायाला खड काट. हो का, तुम्हाला आवडली का हो चप्पल?
आवडले.
हो का, आवडले ना?
हम्म.
हा, आवडणार ना तुम्हाला. काय झालं आवडायला? <laughs> दोन दोन जोड आल्या तर या आवडणार नाही तर काय राहणार आहे वय तवा.
दोन दोन जोड आले.
तेव्हा कोल लागलं वरडायला.
मम्मी बी घालू लागणार आहे.
नाही कशाला घाल,
नाही ग, कधी मध्ये आलं मनाला तर घातली नाही दिसली तुझी तर.
ते कोल कसं वरडते ते
मला पण आणायची होती
काय.
चप्पल.
आता तोला सगळ्यांना संगच आणायचं म्हणल्यावर लय माझी चट्टा निघतो. माझं साधी नाही चंपी होत. सगळ्यांना संगच आणाय मला परवडत नाही. हा, तरी बी मी आणती सगळ्यांना संगच. कशी कशी आणत असल माझ्या जीवाला माहिती. तर चला भाऊ बहिणींनो, बाळाचे कपडे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखवीन कपडे कशी आणलेत ती. आता फक्त दाखवलं एवढंच की बाळाला कपडे आणल्यात म्हणून. तर चला पुढच्या व्हिडिओ मध्ये तर तुम्हाला दाखवीन कसं ड्रेस आणल्यात, नक्की सांगा मला. आणि तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. आणि तुमच्या पूनमताईचा काय सकाळपासून एकच व्हिडिओ आला होता, दुसरा काय आला नव्हता, पण आता मी टाकलेला आहे. तर आपल्याला आता मसाल्याची तयारी करायची आहे. तर डांका मशीन जरी आणलेली नसली तरी आपण बाहेरून कुठून आणून मसाला तुमच्यापर्यंत सेवा पोहोच करणार आहे. भाऊ बहिणींनो,
बघा इकडे. लय एवढं तांदूळ
मसाल्याची सेवा तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे.
तांदूळ एवढं सगळं
तर ज्या भावा बहिणींना मसाला गावाकडचा झणझणीत गावरान मसाला पाहिजे त्यांनी ऑर्डर
त्यातलं नाही का अजून पप्पा?
ठीक आहे पुढे का
ती नीट केलेलं आहे.
टाका. ऑर्डर नंबर तर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर
नीट केलेलं आहे का?
ती नीट करायचं राहील.
9822208582. परत एकदा मी नंबर सांगते तुम्हाला.
असं
ही ना नीट केलंय, ती नीट करायचं राहिलं.
तर ज्याला मसाल्याची ऑर्डर टाकायची त्यांनी नक्की व्हॉट्सअपला मेसेज करा.
मोठ्या ताटलीत घे ना मग.
आणि मसाल्याचा रेट काय आहे, गेल्या वर्षी ज्या भावा बहिणींनी मसाला घेतलाय त्यांना माहिती आहे मसाल्याचा रेट काय आहे.
चाळायचं नाही त्यातून खडं खुडं काय असलं ना तर चाळायचं.
आणि आता तर उलट लय महागाई वाढलेली आहे.
आता तर इतकी महागाई वाढली की त्याचं नाव तीच. पण जो आपला गेल्या वर्षीचा रेट होता ना तोच मसाल्याचा रेट राहील. तुम्हाला मी म्हणलं होतं डांका मशीन आणली तर 10-5 रुपयानं कमी करण, पण कसं आहे डांका मशीनच आणलेले नाही ना भाऊ बहिणींनो. आता मध्ये मध्ये तर तुम्ही तर बघितलं लय कुटानं महाग आलं हो, त्याच्यामुळं आहे ना हीच नाही झालं. काय म्हणतात तुमच्या दाजींचं तिथं तसं झालं, कुठं असं दवाखान्याला ह्याला इकडं तिकडं पैसे लय खर्च असा वायपाटच विनाकारणच, म्हणजे वायपाट म्हणजे कसं आहे आता जीवालाच झाला त्याचं काय नाही, पण असं मध्ये असं काय बी खड्ड खुड्ड येते मग ती भरून काढावं लागतं, त्याच्यामुळं काय शिलाई आपलं ती डंका मशीन पण नाही आणली आणि डंका मशीन आणलीच नाही, त्याच्यामुळं बाहेरूनच कुठून आणून मी तुम्हाला मसाला पोच करणार तुमच्यापर्यंत. तर तुमच्या पूनमताईचं एवढंच म्हणणं आहे, फटाफट ऑर्डर करा. चला मग भावा बहिणींनो, तसं तर तुमचं दाजी मला मदत करू लागतात. आणि हिथं आहे ना ह्या गावाकडं लय डोक्याला त्रास आहे बघा. 4 दिवस काम आहे ना 8 दिवस काम नाही, लय डोकं टेन्शन मध्ये माझं तर जातं, लय टेन्शन मध्ये जातं. पण आता काय करायचं, आलेल्या दिवसाला पाठ देत राहायचं. चला करू का हो मग bye bye.
Bye
Bye bye.
Bye bye.
Bye.
आणि व्हिडिओ येतोय झणझणीत, फटाफटा लाईक फेक करत जावा, लाईक सबस्क्राईब शेअर. आता काय काय भावा बहिणींचं म्हणणं असतं की हिच्या व्हिडिओ मधून काय शिकण्यासारखं असतं, तर भावा बहिणींनो त्या भावा बहिणींना सांगा मी शिकायसाठी व्हिडिओ टाकत नाही, मी मनोरंजन म्हणून व्हिडिओ टाकते. शिकायला मीच ऑलरेडी शिकलेली नाही तर ह्यांना काय मी शिकवू? हा? आणि मोठं मी बाद झालं.
पूनमची बघ बरं तांदूळ तेवढं होईल मग बघा.
आणि मी मोठं शिकवलं तरी ही घेणार आहेत का? नाही घेणार ना. त्याच्या शेण्याला येड्यात काढतात लोक, त्याच्यामुळं आपलं येडच बरं आहे ना, कोणाला काय शिकवत बसता.
एक ही पाणी.
तर चला भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. मस्त पैकी का साडी फिडी नेसून गेली होती तालुक्याला साडी. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye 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 सगळ्यांना बाय बाय. आणि फटाफट ऑर्डर टाका, नंबर दिलेला आहे व्हॉट्सअपला. मसाला 2 दिवसातच रेडी करून सगळ्यांपर्यंत ऑर्डर पोचवी.
आजपासून ऑर्डर करायला सुरुवात करा. आजपासून.
ऑर्डर बुकिंग करायला सुरुवात करते, म्हणजे लिहून घ्यावं लागतं व मला पण वहीवर ऑर्डर आलेल्या, बरोबर का नाही? तर आता ह्या वेळेस आहे तर पुरी पण मदतीला, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. तर चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.